भाजप विधानसभा क्षेत्राकडून मिरजेत आमदार सुरेशभाऊ खाडे यांच्या कार्यालयासमोर जोरदार घोषणाबाजी देत केला निषेध जम्मू काश्मीर येथील पहलगाम इथं अतिरेकांच्या हल्ल्यात ठार झालेल्या नागरिकांना श्रद्धांजली वाहत केला निषेध जम्मू काश्मीरमधील पहलगाम इथं अतिरेक्यांनी पर्यटकांवर अंदाज धुंद गोळीबार केला या भॅड हल्ल्यात अठ्ठावीस निष्पाप नागरिक ठार झाले असून अनेक जण गंभीर जखमी झाले यामानुष कृत्याचा मिरज विधानसभा क्षेत्रात भाजपच्या वतीनं तीव्र निषेध करण्यात आला बुधवारी सकाळी माजी पालकमंत्री व आमदार डॉक्टर सुरेश भाऊ खाडे यांच्या जनसंपर्क कार्यालयासमोर निषेध आंदोलन करण्यात आले हल्ल्यात मृत्यूमुखी पडलेल्यांना श्रद्धांजली अर्पण करण्यात आली व केंद्र सरकारनं अतिरेक्यांना चोख प्रत्युत्तर द्यावे अशी मागणी यावेळी करण्यात आली यावेळी भाजप जिल्हा सरचिटणीस मोहन वाटवे मंडल अध्यक्ष अनिता हरगे चैतन्य भोकरे मयूर नाईकवाडे अभिजित गौराजे बाबासाहेब आळतेकर राजेंद्र माने महेश दयारे रविकांत साळुंखे विजय केरी पाळे तसेच महिला कार्यकर्त्या अणघा कुलकर्णी रुपाली गाडवे गायत्री सातपुते आणि अनेक पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येनं उपस्थित होते आपल्या सर्वांना माहितच आहे की काल अचानक जम्मू काश्मीर या ठिकाणी पर्यटन गेलेले होते आणि त्या ठिकाणी अचानक एक भॅड हल्ला घडलेला आहे त्या पर्यटकांमध्ये अनेक पर्यटक हे मृत्युमुखी पडलेले आहेत खरंच माणूस किल्ला काळिंबा फासणारी ही घटना आहे आणि आमच्या सुरक्षित अशा देशामध्ये घडलेली ही घटना म्हणजेच दहशतवाद्यांचा अतिरेकीपणा आहे आणि याच्यावर योग्य ती कारवाई होईल आणि त्या दहशतवाद्यांना योग्य तो धडा शिकवला जाईल या भ्याड हल्ल्याचा आम्ही सर्व महिला धिक्कार करत आहोत निषेध करत आहोत भारतीय जनता पार्टीच्या वतीने समस्त महिलांच्या वासिना समस्त भारतीय नागरिकांच्या वतीने आम्ही या गोष्टीचा निषेध करत आहोत काल काश्मीर मध्ये पहलगाम मध्ये ज्या पर्यटकांच्यावर आणि नागरिकांच्यावर जो भेट हल्ला झाला या हल्ल्यामध्ये अनेक नागरिक मृत्यू पडले ज्या अतिरेकांनी ज्या नागरिकांना त्यांची जात विचारून त्यांच्यावर जा हल्ला केला जे हिंदू होते त्यांना मारलं गेलं या हल्ल्याचा पहिला आम्ही भारतीय जनता पार्टी मेरज विधानसभेच्या वतीने जाहीर निषेध करतोय आणि या हल्ल्याच्या पाठीमागे जे आपले शेजारचे पाकिस्तान राष्ट्र आहे यामागे त्यांचा हात आहे असं जवळजवळ निष्पन्न झालेला आहे आणि पाकिस्तानी या अतिरेक कारवाया थांबावेत आणि आमच्या भारताचे पंतप्रधान मान्य नरेंद्रजी मोदी हे त्यांना जशाच तसे उत्तर देईन याच्यामध्ये काही शंका नाही पण जो जाणून बसून हल्ला होत आहे त्याला आपल्या इथले नागरिक किंवा आपल्या अतिरेकी त्यांना सह सहकार्य करत आहे त्याबद्दल विचार करण्याची परत एकदा वेळ आलेली आहे आणि अशा पद्धतीने जर काही विरोधी शक्ती किंवा आपल्या शक्ती जर त्यांना जर साध्यत असेल तर अशा शक्तीना ही ठेचून काढण्याची वेळ आता आलेली आहे आणि या हल्ल्याचा मी भारतीय जनता पार्टीच्या वतीने निषेध करतो आणि या अतिरेकांच्यावर लवकरात लवकर कारवाई होईल अशी आम्ही अपेक्षा करतोय